जामवाडी परिसरात पट्टेदार वाघाचे दर्शन. गेल्या 3-4 दिवसांपासून शहरालगतच्या जंगल परिसरात नागरिकांना वाघाचे दर्शन होत आहे. त्यामुळे जंगलालगतच्या रस्त्यावरून वाहनांनी ये-जा करणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. 2 दिवसांपूर्वी लासिना येथे राजेंद्र डांगे यांच्या शेतामधील गायीवर या वाघाने हल्ला केला. यामध्ये गोठ्यामध्ये बांधलेली गाय बचावली. सायंकाळी जामवाडी रस्त्याच्या कडेला वाघ जाताना दिसल्याने वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एका कारस्वाराने रस्त्यावरून जात असलेल्या वाघाचा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये कैद करून तो सोशल मीडियावर शेअर केला आहे. याआधी गोधनी रोडसह बोधगव्हाण, वाघमाय मंदिर, लासिना येथे लोकांनी वाघ पाहिला. आता जामवाडी घाट संकुलात वाघाचे दर्शन झाले आहे. लासिना येथील एका गोठ्यावर वाघाने हल्ला केला होता. आता जामवाडी घाटात वाघाचे दर्शन झाल्याने तेथून जाणाऱ्या वाहन चालक यांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वनविभागाने वाघाचा बंदोबस्त करण्याची मागणी आता नागरिकांमधून जोर धरू लागली आहे.